बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
तीन पक्ष बदललेल्या नरेंद्र खेडेकरांनी नादी लागू नये तुपकर. तुपकरांच्या रॅली व सभेला मोठी गर्दी. खेडेकरांनी केलेल्या टीकेला दिले उत्तर. शेतकरी नेते अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांची आज 20 एप्रिलला khamgaon येथे भव्य प्रचार फेरी व सभा पार पडली. तुपकरांच्या सभेला संपूर्ण मतदारसंघात मोठा व उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून काल मेहकर व साखरखेर्डा येथे झालेल्या तुफान प्रचार फेरी व सभेनंतर आज खामगावात झालेल्या रॅली व सभेमध्येही नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी सभेत बोलताना रविकांत तुपकर यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा खरपूस समाचार घेतला. तुपकरांच्या सभेत नागरिक दिसत नाहीत अशी टीका काल नरेंद्र खेडेकरांनी केली होती. आज खामगावात झालेल्या सभेतून तुपकर यांनी या टीकेला उत्तर दिले. नरेंद्र खेडेकरांनी येथे येऊन सभेवर नजर टाकावी, समोर बसलेले लोक पाकिस्तानातून आलेले आहेत का, असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. तसेच तीन पक्ष बदललेल्या नरेंद्र खेडेकरांनी आपल्या नादी लागू नये असा इशाराही यावेळी त्यांनी दिला.
हे महाविकासचे उमेदवार, मी तिकडे त्यांच्यावर बोललो का आजपर्यंत? पण आता ते बोलले तर मला बोलायला लागेल, बरोबर आहे की नाही? बोलायला लागेल की नाही? मी आजपर्यंत त्यांच्यावर बोललो का? माझं कसं असतंय, समोरून बॉल जसा येतो तशी मी बॅटिंग करतो. हा, आता मला सांगा, ते मी लोकांच्या जाऊन काय सांगते, ते आता त्यांनी कोणत्या चॅनलवर आरोप केला म्हणतो की रविकांत तुपकरच्या सभेत मतदार दिसत नाही. अब हे काय पाकिस्तानातले लोक आहेत का? अमेरिकेतले? तुमचं मतदान कोणाकोणात चालतं बुलढाणा जिल्ह्यात लोकसभेला? हातवर करा बरं एकदा, पाहू द्या बरं मला. अरे बापरे, त्याला म्हणा इथं नजर मारून घ्या. हा, अहो ऐका, ते मुस्लिम समाजात जाऊन सांगतात की रविकांत तुपकर इकडे जाणार आहे, तिकडे जाणार आहे. आणि त्या किती पक्ष बदलले आता लोक? किती पक्ष बदलले? हा, 3 पक्ष बदलले, 3 पक्ष बदलले. आणि ते मला सांगणार, दारू पिणाऱ्या माणसानं व्यसनमुक्तीवर भाषण द्यावं का?
आणि त्यांनी आम्हाला सांगावं का रविकांत तुपकर जवळ मतदार दिसत नाही? अहो माहिती तुम्हाला सांगतो, याच्या सगळ्यांच्या पायाखाली कोणतरी घाबरले, याच्या पायाखाली वाळू सरकेले, मी तुम्हाला ठामपणानं सांगतो. आता उद्या त्यांची सभा आहे, त्यांच्या सभेत 500 रुपये रोजाना माणसं, 5000 रुपये गाडी. हा, उद्या ते सगळं रोजाना आणणार. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, रविकांत तुपकरच्या सभेत एकही माणूस भाड्याने आणलेला असत नाही, स्वतःच्या पैशाने खर्च करून इथं माणसं आलेले असतात. अरे पालवातल्या भाकरी बांधून लोक इथं आलेले. आणि इथे काय मंडपात दिसत एवढेच लोक आहे का? अरे एवढे लोक इकडं आहे, सगळी गल्ली पॅक आहे, इकडे बी लोक आहेत, हा काही वर आहेत. त्यामुळे खेडेकर साहेब माझ्यावर टीका करताना जरा जपून, जिनके घर शीशों के होते हैं वो दूसरों के घरों के ऊपर पत्थर नहीं फेंका करते. लक्षात.